हॅलो.
हा, हॅलो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. <chuckles>
स्वामी समर्थ. बरेच दिवस झाले लावत होते, पण ते काय असं व्हायचं, तुमची आणि माझी वेळ काही जमेना.
हो ना. जमत नव्हते. हां, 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 हां.
हो हो. आता खूप छान अनुभव आलाय.
अरे वाह! हां.
हो, अक्कलकोटला जाऊन आले.
हो, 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 हो. बरोबर.
फोटो टाकले होते ना तुम्हाला.
हो, हो, हो.
15 आणि 14 आणि 15ला रविवारी गेलो आणि सोमवारी आलो.
हं, हं. अच्छा. हां.
तर खूप सुंदर अनुभव हो.
अरे.
ह्या वेळेस 116 लाडू नेले.
बापरे! एवढी?
हो हो हो, मागच्या वेळेस 108, आता वाढवत वाढवत जायचं म्हटलं ना.
बापरे! हां, हां.
हो, तर 116 लाडू नेले होते.
हां, हां, हां.
आणि इथल्या माझ्या आता 20 सेवेकरी केल्या मी, 20 सेवेकरी.
बापरे! किती पुण्याचं काम करताय ताई तुम्ही.
हो हो, 20 सेवेकरी केल्या स्वामी सेवेकरी केल्या आणि त्यांना केंद्रात पण आता दररोज आरतीला घेऊन जाते.
हं. हं. वाह, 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 वाह!
हो हो, मग असंच वाढवत तर खूप स्वामींनी अहो छान अनुभव दिला.
अरे वाह!
ती सगळी सेवा मिळाली. पहिल्यांदा त्यांना तिथे पहिल्यांदा त्यांना लाडूचा डबा दिला ना, तर त्यांनी 5 काढून घेतले आणि हो, नंतर मी बाहेर आल्यानंतर परत जाऊन परत 16 लाडू काढून दिले ना.
हं. हां, हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे ते 16 आणि 5 21 झाले.
बरोबर, हां.
आणि मग राहिलेले लाडू तिथं पण वाटले.
हं.
लोक बसलेले असतात ना वाचायला वगैरे.
हो, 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 हो.
हा, तर मग त्यांना दिले प्रसाद. आणि ह्यावेळेस गर्दी नाही हो.
हं. नाही?
11 अजिबात गर्दी नव्हती. 14, 15, 16ला शाळा वगैरे सुरू झाल्यात ना आता, तर त्याच्यामुळे गर्दी नव्हती अजिबात.
<unintelligible> हां, बरोबर. हां, हां, हां.
इतकं सुंदर दर्शन झालं. 11 वेळा मी दर्शन घेतलं. आत जाते बाहेर येते, आत जाते बाहेर येते.
अरे वाह! <laughs>
इतकं सुंदर अहो स्वामींना अगदी जवळून.
हं.
आणि मग 4 वाजताच गेलो तिथे बर का.
हां, हां, हां.
आणि 4, 4:30, 5ची आरती, 4:30ला तिथे पोहोचलो.
हं.
मग ते सगळं अभिषेक वगैरे सगळं छान बघितलं स्वामींना अगदी.
हं.
तिथे पुढे ती शंकराची पिंड आहे ती, म्हणजे अभिषेक करतानी.
हां, हां, हां. हो, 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 हो.
हो, अभिषेक करताना वगैरे सगळं म्हणजे आत आत जाऊनच सगळं बघितलं, गर्दीच नव्हती ना. आणि गर्दी नसल्यामुळे पुढे पुढे पण ते आपल्याला हे लोटत नव्हते.
हां.
अगदी शांत.
बरोबर, धक्काबुक्की नाही.
हो, शांत दर्शन अगदी. आणि मग झाडून घेतलं, परत झाडून घ्यायला मिळालं.
हां. अरे वाह!
आणि म्हटलं त्यांना, म्हटलं पुसू का म्हटलं मी, आ घ्या ना म्हणे ताई, पुसून पण घ्या.
हं. हां, हां, हां.
पुसून घ्यायला पण मिळालं.
वाह!
वाह!
मग अहो इतका आनंद काय सांगू.
<chuckles> किती छान.
आणि स्वामींनी त्या दिवशी भेटच दिली अहो प्रत्यक्ष. माझी एक मैत्रीण आहे ती चिंचवडवरून आणि त्या आहेत 72 वर्षाच्या, म्हणजे आता रिटायर होऊन 15-16 वर्ष झाली.
हां. हां, हां. बापरे! हां.
आणि त्यांनी अजून अक्कलकोट पण पाहिलं नव्हतं.
हां, हां.
गेलेल्याच नव्हत्या बाहेर, तर मग त्यांना घेऊन गेले.
आई गं!
त्यांना पण घेऊन गेले आणि त्या चिंचवडला राहिला ना. मग आता तिथून सांगवीला यायचं म्हटल्यावर त्या येताना आल्या कॅब करून.
हां, हां, हां. हं, हं, हं.
5:30ला, आमची 6ला निघते ना इथून गाडी. तर मग कॅब करून आल्या त्या.
अच्छा. हं.
येताना नाही काही प्रॉब्लेम, पण जाताना मात्र आहे ना 11:30 झाले आम्हाला इथे यायला.
अरे बापरे!
हो, सोमवारी 11:30 वाजले ना, मग गर्दी, पाऊस पण होता.
हो, हो, हो.
आणि मग आता म्हटलं काय करावं, काय करावं?
हां.
त्यांना मी म्हटलं तुम्ही मग आजच्या दिवस राहा, कारण अहो पाटल्यान बांगड्यान गळ्यात घातलेलं सगळं त्या कधीच काढत नाही, तो सगळं देवाला कुठे जातानी.
हो.
आणि म्हटलं या एकट्या बाईला कसं पाठवायचं हो?
बरोबर आहे अगदी.
आहे की नाही, रिक्षा करून जरी दिली तरी कसं मी पाठवू? त्यांना म्हटलं तुम्ही आजच्या दिवस माझ्याकडे राहा, उद्या सकाळी माझा मुलगा तुम्हाला घरी नेऊन सोडेल म्हणलं.
बरोबर. हां, हां.
तर त्या तयारच नाही, घरी पण यायला तयार नाहीत.
हां, हां, हां. अरे, अरे!
आणि हो ना, हो मग सांगते ना, माझं इतकं म्हणजे मला टेन्शन आलं.
मग? हां.
ह्या बाईला मी रिक्षा करून देऊ, एकटी पाटल्या बांगड्या गळ्यात मंगळसूत्र मोठं, परत ती माळ.
बरोबर, हो.
म्हटलं कसं काय नाही का ना, रिक्षावाल्यांचं काय म्हणलं भरवसा.
बरोबर.
तर आता काय करू, मला काय, मी त्यांना एवढं म्हटलं मी तुमच्या बरोबर येते म्हटलं, तुम्हाला घरी सोडवते आणि मी परत रिक्षाने येईल म्हटलं माघारी.
हां. आई गं! हां, हां.
हा, तर त्याला पण तयार नाहीत.
अरे!
काय करू, मला एवढा प्रश्न. मी स्वामींनाच प्रश्न केला, म्हटलं स्वामी आता काय करू?
हं. हं. हं.
ह्या बाईला घरी व्यवस्थित पोहोचणं तर तिच्या त्यांच्या मुलीचा फोन येतोय, नवऱ्याचा फोन येतोय घरून, तू इतका उशीर झाला कसं येणार?
अरे!
मला आलं ना टेन्शन बाई.
अरे!
आणि मग हो म्हटलं आता मग तिथेच पोलीस चौकी आमच्या तिथेच आहे, जिथं गाडी उभी राहते तिथे.
बरोबर आहे. हां, हां.
मग तिथं काय केलं, पहिल्या 4 रिक्षा गेल्या बरं का, एकही थांबायला तयार नाही, चिंचवडला यायला तयार नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि म्हटलं आता ह्या बाईला अर्धा तास तर लागणार, 12 12:30 होणार.
बरोबर, हो.
स्वामींना विनंती म्हणलं, स्वामी बघा माझी लाज राखा आता, जर ह्या बाईला काय झालं, तिच्या अंगावर एवढे दागिने, काय झालं तर माझी बदनामी होईल म्हटलं, ही घरची लोक म्हणतील या बाईमुळे हिने घेऊन गेली.
<chuckles> गेली. हां, खरं आहे.
विश्वासावर त्यांनी पाठवलं की नरसाईबाई आहेत म्हटल्यानंतर.
हं, हं. हां,
हो, प्रत्यक्ष स्वामी आले ना रिक्षा घेऊन.
काय म्हणता?
हो, काय सांगू मॅडम, 10 फूट उंच,
हं. अय्या!
गोरे गोरे पान, एकदम गोरे, अहो कुणाला एकदम गोरे, आणि अशी दाढी वगैरे इतकी, आणि पांढरा शुभ्र शर्ट, पांढरी शुभ्र पॅन्ट.
अरे वाह!
अहो रिक्षावाले कुठे अशा असतात का हो बाई?
हं. नाही.
रिक्षावाले किती भयानक दिसतात कसे पण.
हो, हो, हो. हो, काही-काही तर फार म्हणजे हे असतात. खरं आहे.
हो, आणि इतका बर का, आणि 6 फूट उंच तब्येतीने, आणि थांबली ना ती रिक्षा बर का, आमच्या जवळच थांबले.
हं. हां.
कुठं जायचंय विचारतायत, तर म्हणला हो यांना ना चिंचवडला जायचंय म्हणलं.
हं.
मग मी सोडतो ना म्हणले घरापर्यंत.
हं. अरे वाह!
हो, मी घरी नेऊन सोडतो म्हणे, माझा नंबर घ्या हा, तुम्हाला भीती, हो स्वतःहून, तुम्हाला भीती वाटते ना म्हणे की रिक्षावाले कसे असतात कसं काय, असं बोलतोय माझ्याशी.
बापरे! स्वतःहून? हं. बापरे!
आणि हो, मी घरी त्यांना व्यवस्थित पोहोचवतो म्हणे, माझा हा नंबर घ्या, माझ्या गाडीचा पण नंबर घ्या म्हणे.
हं. अरे वाह!
आणि अक्षरशः मी म्हटलं हे स्वामीचे धाव. आणि अक्षरशः तेज बाई काय सांगू चेहऱ्यावर.
खरंच.
हा अनुभव, मी पण नमस्कार केला बरं का, मला समजलं, त्यांना नाही समजलं, पहिलीच वेळ होती ना.
ओह! हो, हो, हो.
त्यांना म्हटलं तुम्ही आता बिनधास्त बसा म्हटलं. त्यांचा नंबर पण मी घेतलाय आणि नंबर दिला त्यांनी मला, मोबाईलमध्ये नंबर घेतला, रिक्षाचा नंबर घेतला आणि म्हटलं आता तुम्ही घरी जा.
हां, हां. हं. हां, हां.
आणि मग घरी गेला, घरी त्यांची बॅग घेऊन आतमध्ये गेले, आत सोडवलं.
हं. बापरे! किती भाग्यवान ताई त्या.
हो, ₹180 झाले रिक्षाचे, आणि ते ₹200 ची नोट देत होत्या, तर ते ₹20 सुद्धा त्या माणसाने परत दिले त्यांना.
हं. हां.
नको म्हणे, माझे 180 झाले तेवढेच मला द्या.
बापरे! अय्या! हं.
घरी आल्या त्यांनी तिथं गेल्यावर मला फोन, अहो म्हणे हा रिक्षावाला वाटतच नव्हता, त्यांना बी समजलं ना.
हं. समजलं.
अहो हो, रिक्षावाला नव्हताच म्हणलं, काय सांगू तुम्हाला, ते माझे स्वामी होते म्हटलं, माझी लाज राखण्यासाठी स्वामी आले म्हटलं.
हं. हं.
आणि धाय मोकलून रडले फोनवरच.
अय्या!
म्हणलं स्वामी माझ्यासाठी काय करतात म्हटलं.
बापरे!
हं?
खरंच ना, खरंच.
अहो अक्षरशः बाई, खरंच तुम्ही पाहिलं असतं ना, गोरे गोरे पान, 6 फूट उंच आणि पांढरा शुभ्र ड्रेस, पांढरा एकदम.
हां. बापरे! अरे वाह! किती छान वाटतं ताई ऐकून.
स्वामी हो, मला तर सांगते, मी म्हटलं स्वामी तुम्ही माझ्यासाठी काय करताय म्हटलं, रिक्षा पण ड्रायव्हर पण बनताय म्हटलं माझ्यासाठी तुम्ही.
आई गं! आई गं!
अहो इतका छान अनुभव काय सांगू. 2 दिवस मला अंगावर असं नुसतं म्हणजे थंडी वाजल्यासारखं व्हायचं.
हं.
तो चेहरा दिसला ना की थंडी वाजून यायची की स्वामी माझ्यासाठी काय करतायत स्वामी तुम्ही.
बापरे! खरंच, खरंच.
स्वामींना वाटलं या बाईला जर दुसरं कोणी, आणि मी अगदी धावा करत होते, स्वामी आता मी काय करू, मला याच्यातून तुम्ही मला माझी तुमच्या लेकीची बदनामी होऊ द्यायची का?
हां, हां. <chuckles>
तसं असेल ती बाई ऐकायला तयार नाही, घरी पण यायला तयार नाही, जायला तयार, काय करू मी? स्वामींनी असा प्रश्न सोडवला.
हो. किती छान हो ताई मग.
आणि हो ना हो, काय सांगू, प्रत्यक्ष भेट दिली ती. आणि दुसरी गोष्ट, माझ्या नातवाला ऍडमिशन मिळालं बरं का.
अरे वाह!
हो हो हो, ऍडमिशन मिळालं आणि सगळं इतकं छान, अहो काय सांगू.
किती छान, किती छान.
आणि लाडूचा तर तो तिथे सगळ्यांना लाडू वाटून सगळं होऊन परत लाडू घरी आले
वाह, वाह, वाह! हां. बापरे! बघा.
मागच्या सारखेच. मग इथं परत मंदिरात 2 दिवस नेले परत, इथे वरती भाडेकरूंना वाटले आणि मग घरी खाल्ले.
हां, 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 हां. हां.
म्हणजे एवढं वाटून वाटून अहो लाडू संपत नव्हते बाई, काय सांगू. तोच अनुभव.
अरे वाह!
आणि पावशेर तुपामध्ये 116 लाडू 123 झाले, 116 तिकडे नेले आणि 7 लाडू इथं घरच्या स्वामींना ठेवले.
हं.
हा, 123 लाडू पावशेर तुपामध्ये झाले बाई.
वाह! हं. कसे काय हो ताई तुमची कमालच आहे खरंच.
काय करावं काय हो स्वामी ना, मला काय भरभरून दिलंय स्वामींनी, मला कळतच नाही.
खरंच, खरंच, खरंच ताई.
खूप माझे स्वामी माझ्यासाठी, नातवाचं पण काम झालं आणि माझं तर सगळं आयुष्यच आता काय सांगू.
हं. स्वामीमय झालात तुम्ही पूर्ण स्वामी.
स्वामीमय म्हणजे माझ्या कणा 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 कणामध्ये मला काही सुचतच नाही. मी गणपतीच्या मंदिरात जरी गेले ना तरी स्वामी समर्थ.
हां, हां.
सूर्याला अर्घ देते ना सकाळी 7 वाजता जायच्या अगोदर, तरी ओम सूर्याय नमः म्हणायच्या श्री स्वामी समर्थच म्हणते.
हां, हां. हां. <chuckles> किती छान, किती छान.
काही सुचत नाही स्वामी शिवाय, काही सुचत नाही. आणि आता मला ते सकाळी उठून मी हे करते ना बाई, उठल्यानंतर 3लाच जाग येते आणि मग हे करते, कराग्रे वसते लक्ष्मी, आणि त्याच्यानंतर हात जोडून मला माझ्या दोन्ही हातामध्ये स्वामी दिसतात.
हां. हां, हां, हां. बरोबर, हं. हं.
अहो स्वामी अक्षरशः दोन्ही हात जोडले ना की फक्त स्वामींची मूर्ती दिसते, बाकी काहीच दिसत नाही.
वाह! वाह! किती छान ना ताई, खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात.
काय सांगू माझे स्वामी माझे, हो खूप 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 माझं आयुष्य तर बदलून गेलं बाबा. काही मला काहीच नको आता.
खरंच, खरंच बदललंय. हं.
मला असं वाटायला लागले थोड्याच दिवसात अक्कलकोटलाच जाऊन राहायचंय.
हं. <laughs>
<laughs> असंच करते, अक्कलकोटलाच जाऊन राहते म्हटलं, 8-10 दिवस तिथे राहायचं आणि परत घरी यायचं, तिथे जाऊन एक पारायण करायचं, परत घरी यायचं, असं करायचं, असं विचार आहे.
<chuckles> हां. <chuckles> हं.
आता बघू काय होतंय ते, स्वामींची इच्छा आता.
<chuckles> आहे तिकडे राहायची पण सगळी सोय ना?
हो, सगळी सोय आहे तिथे.
हं, हं.
सगळं छान. मागच्या वारीला पादुका माझ्या रूम मध्ये दिसल्या. हा, आणि ह्या वेळेस तर स्वामी प्रत्यक्ष, अहो काय सांगू.
हां.
त्या सुद्धा म्हटल्या, हो ही ड्रायव्हर व्यक्ती नव्हतीच म्हणे.
हं.
आणि इतकं छान गप्पा मारत गेले त्यांच्या बरोबर.
हां ना? वाह!
आणि सरळ पुणे बॉम्बे हायवेनी त्यांना नेऊन, म्हणजे त्यांना भीती वाटायला नको, पुणे बॉम्बे हायवेला नेऊन 12 वाजताच त्यांना घरी, आणि बॅग स्वतः घेऊन त्यांचं गेट उघडून बॅग आत, तुम्ही घाबरू नका म्हणे, मी तुम्हाला घरात सोडतो.
वाह! हां. हां. बापरे!
आणि रिक्षावाले बाई 200 रुपये दिले.
बघा. हं.
रिक्षावाले म्हणतात आम्ही रात्रीचं आलो एवढं, 400 रुपये द्या म्हणला असता किंवा 300, पण 20 रुपये, 200 रुपयाची नोट दिली, 180 झाले, 200 झाले ना, 200 रुपयाची नोट दिली तर 20 रुपये त्यांनी परत दिले त्यांच्या हातात.
हं. हो, हो. हां.
नको म्हणे, माझे 180 झाले तेवढेच मला द्या.
बापरे!
अहो, कुठला रिक्षावाला म्हणेल हो बाई असं.
कोणता रिक्षावाला म्हणतो. खरंय, खरंय ताई.
खूप छान अहो, खूप काय सांगू आता.
खरंच तुम्ही भाग्यवान आहात.
मी खूपच खूप भाग्यवान, म्हणजे इतकी भाग्यवान ठरले ना की थोड्या दिवसात सेवा पण काही जास्त नाही करत हो, काहीच नाही.
हो. <chuckles> नाही, तुमची सेवा चांगली आहे ताई.
एवढी नाहीये सेवा माझी, पण ती करते ना जी दररोज नित्य, म्हणजे नित्य नियमाने याला जाते ना, नित्य नियमाने आरतीला जाते.
हं, हं. हां.
ते मात्र चुकवत नाही.
हां, ते तुमचं चुकत नाही.
आ?
ते तुमचं न चुकता आहे ना ताई.
हो हो, नित्य नियम आणि दोन टाइम ना, सकाळी पण आणि संध्याकाळी पण.
हो, हो.
आणि मग घरी आल्यावर मग आपलं सगळं पूजा अर्चा, म्हणजे एकदम काय आता सांगू तुम्हाला अनुभव असं काय
हो. खरंच अप्रतिम अनुभव आहे ताई.
खूप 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 खूप.
मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल.
हं.
Okay okay.
<unintelligible>